नमस्कार, मी कल्पना, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पालक आणि शेपूची मिक्स भाजी करणार आहोत बेसन टाकून. तर रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि रात्रीच्या जेवणाला काही बनवायचं असेल तर ही आपण भाजी सहज साधी सोपी आहे त्याच्यामुळे बनवू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पालक आणि शेपू घेतलेली आहे. तर इथे आपण बारीक कट करून घेऊया. तर पालेभाज्या धुताना आपण काय करतो, त्या कापून नंतरसुद्धा धुवू शकतो, कारण जर त्या आधी धुतल्या ना तर ते सगळं पांगल्या जातं आणि आपल्याला व्यवस्थित कापता येत नाही. त्यामुळे काय करायचं की नंतर आपण एकदा कापून घ्यायच्या अशा बारीक आणि नंतर पाण्यात टाकायच्या. तर इथे आपण शेपूची भाजी छान अशी बारीक कापून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आता ही आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण सगळी पालक किंवा शेपू तीसुद्धा कापून घ्यायची. तर इथे आपण सगळी पालक आणि शेपू कापून घेतलेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये आणि इकडे कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण ती भाजी आपल्याला आधी शिजवून घ्यायची आहे. तर कढईतली भाजी आपण जी धुतली होती ती आपण ह्या पाण्यात टाकून घेणार आहोत आणि आता ही भाजी टाकल्यानंतर छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकून शिजवायची नाही, कारण झाकून जर पालेभाज्या शिजवल्या तर त्या पिवळ्या पडतात. त्यामुळे पालेभाज्या शिजवताना ओपनच शिजवायच्या, म्हणजे काही झाकायचं नाही, अशा शिजू द्यायच्या थोडा वेळ आणि मग गॅस बंद करायचा. तर इथे आपण कढईमध्ये पाणी टाकून भाजी धुवूनसुद्धा घेतली. तर इथे आपण भाजी शिजवण्यासाठी टाकलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, शेंगदाणे, जर तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील ना तर ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणेसुद्धा टाकू शकतो शिजताना, किंवा डाळसुद्धा टाकू शकतो. डाळ आत्तासुद्धा टाकू शकतो आणि नंतरसुद्धा टाकू शकतो. तर इथे काय केलं मी, इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर मिरच्या आणि थोडंसं लसूण टाकलं आणि आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर इथे डाळ थोडीशी आधी भिजत घातली होती, ती आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आत्ता आपल्याला डाळ नाही टाकायची, इथं आपली भाजी शिजवून झालेली आहे. तर आपण काय करणार आहोत, गॅस बंद करायचा आणि थोड्या वेळासाठी भाजी खाली उतरवून ठेवायची, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये थंड करून घ्यायची भाजी. अगदी थ खूप थंड करण्याची गरज नाही, थोडा वेळ गॅसच्या खाली उतरवून ठेवायची, कारण थोडीशी जर थंड झाली ना की आता आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचे.
नाही आहे.
जर गरम असेल भाजी आणि बेसन पीठ टाकलं तर त्याचे गोळे गोळे होतात. त्यामुळे काय करायचं, खाली उतरवून घ्यायची, थोडीशी थंड करायची आणि नंतर बेसन पीठ टाकायचं. त्याच्यामध्ये दोन चम्मच इतकं बेसन पीठ टाकलेलं आहे. आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेणार आहोत. फक्त एवढंच काळजी घ्यायची की बेसन पिठाच्या अशा गाठी गाठी होऊ द्यायची नाही, पूर्ण फेटून घ्यायचं.
तर इथे
ते आपण पूर्ण बेसन पीठ मिक्स केलेलं आहे भाजीमध्ये, एकही गाठ वगैरे राहिलेली नाही आहे बेसन पिठाची. तर इथे फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं, जिरंही छान फुलू द्यायचं.
थोडंसं सोनेरी कलर आला तरीसुद्धा चालतो. आता हे छान आपलं तळलं की त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये मिरच्या आणि लसूण जे वाटण केलं होतं ते इथे आपण घालणार आहोत. तर आता हे आपण वाटण घातलं, त्यालासुद्धा छान तळू द्यायचं, कारण मिरच्या छान कच्च्या असतात ना, त्याच्यामुळे मिरच्या शि तळून घेतल्या की त्याची चव जास्त वाढते. त्यामुळे काय करायचं, हे वाटण जे टाकले ते आपण छान तळून घ्यायचं. म्हणजे कुठल्याही भाजीत असू देत, कोणताही मसाला छान आपण अशी हे घेतला ना, तेलात परतवून घेतला ना की त्या भाजीची चव जास्त वाढते. तर इथे आपण मसाला तळून घेतलेला आहे. तर इथे आपला मसाला तळलेला, तर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली. आता हळद ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आता पालेभाजीला बरेचसे लोकं हळद टाकतच नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरीसुद्धा चालते. मी इथे टाकते का, तर भाजी खूप छान दिसते झाल्यानंतर. जेव्हा आपण भाजी करतो ना तेव्हा भाजी दिसायला खूप मस्त दिसते, त्यामुळे काय करते मी ते थोडीशी हळद टाकलेली आणि इथे टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान असं तळून घ्यायचं. टोमॅटो पण आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालते. तर आता इथे आपण सगळं हे परतवून घेणार आहोत. तर आपण इथे जी भाजी बेसन पीठ आणि भाजी मिक्स केलेली होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आता इथे पाणी थोडंसं टाका, लई खूप पा म्हणजे आपण त्याच्यामध्ये शिजताना पाणीच टाकलं होतं आणि त्याच पाण्यात बेसन पण मिक्स करून घेतलं. तर इथे पाणी जर थोडंसं टाकायचं, कारण खूप जास्त पाण्याची तर गरज भासत नाही, पण ते बेसन पण आपल्या भाजीमध्ये कच्चं असतं, तेवढं शिजण्यापुरतं अर्धासा ग्लास पाणी टाकायचं. तर इथे काय केलं, जी डाळ भिजवली होती ती इथं टाकलेली आहे. जर डाळ भिजवायची विसरली तर काय करायचं, आपण जेव्हा भाजी शिजवतो शिजवतो ना तेव्हाच ती टाकायची. त्यामुळे काय होतं की भाजी शिजते आणि त्याच्यातली डाळसुद्धा शिजते. आणि भिजवलेली असेल डाळ तरी आत्ता टाकायची, कारण मग तिला शिजायला खूप टाईम लागतो. तर इथे आपण मिक्स केलेलं आहे. तर इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं. भाजी शिजण्यामुळे अगदी घट्टसर शिज शिजवायची नाही आणि खूप अशी पातळसुद्धा भाजी ही झाली नाही पाहिजे, इतक्याच. त्याच्यामुळे अर्धासा ग्लास इथे पाणी टाकलं, अर्धा ग्लासलासुद्धा कमीच टाकलं. तर आता ही भाजी पूर्ण आपण मिक्स करून द्यायची आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि भाजी थोडा वेळ अगदी पाच ते दहा मिनटं चांगली शिजवून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय छान आता आपली भाजी शिजलेली आहे. बराच वेळ आपण इथे शिजवली. तर इथे आपली भाजी छान अशी शिजलेली आहे, खूप अशी दाटसरसुद्धा झालेली नाही आणि खूप अशी घट्टसुद्धा झालेली नाही. अशा पद्धतीनेच ही भाजी शिजवायची.
तर आता ही भाजी मी असं नाही म्हणणार की चपातीसोबत खूप छान लागते, पण ही भाजी भाकरीसोबतच खूप छान लागते. तर जर कधी ही अशी भाजी केली ना तर नक्की भाकरच करा आणि भाकरीसोबतसुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर इथे आपण भाजी काढून घेऊया. तुम्हाला कशी वाटली रेसिपी, आहे की नाही साधी सोपी आणि एकदम झटपट होणारी? तर रात्रीच्या जेवणाला काय बनवायचं असेल आणि ही भाजी घरात असेल तर तुम्ही सहज बनवू शकता. तर इथे तयार झालेली आपली शेपू पालक अशी मिक्स भाजी. तर कशी वाटली रेसिपी, तुम्हाला आवडली का? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला जर काही वाटलं तर कमेंट करून नक्की विचारू शकता. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर चला असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.